दिवाळी फराळ रेसिपीची आपली जी सिरीज सुरू आहे ना, त्या सिरीजमध्ये आज मी करते एकदम मस्त असे हलके फुलके नाजूक पाकळ्यांचे खुसखुशीत चिरोटे. तर इथे तुम्ही बघू शकत असाल आपल्या चिरोट्यांना भरपूर साऱ्या लेयर्स पडलेल्या आहे. अगदी मोजता येणार नाही इतक्या लेयर्स ह्या चिरोट्यांना पडतात आणि अगदी खारीसारखे खुसखुशीत आणि हलके असे हे चिरोटे बनवून तयार होतात आणि अगदी संपेपर्यंत आहे तसेच खुसखुशीत राहतात, अजिबात नरम पडत नाही किंवा मग वातडसुद्धा होत नाहीत आणि बनवायला एकदम सोपे असे हे चिरोटे आहे. अगदी दोन ते तीन साहित्यात बनवून तयार होतात. तर चला बघूया कसे करायचे हे मस्त असे हलके फुलके खमंग खुसखुशीत चिरोटे. तर हे चिरोटे बनवण्यासाठी ना सगळ्यात अगोदर इथे मी मेजरिंग कपने दीड कप मैदा घेतलेला आहे. मैदा स्वच्छ चाळून घ्यायचा आहे. तर इथे ना ह्या चिरोट्यांसाठी तुम्ही तो घरातलं कुठल्याही एखाद्या भांड्याच्या प्रमाणात सुद्धा मैदा घेऊ शकता किंवा मग अंदाजेही सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर इथे मी पाव चमचा मीठ टाकलेला आहे आणि दोन चमचे इथे मी बारीक रवा टाकलेला आहे. झिरो नंबरचा जो रवा येतो ना किंवा मग लाडू रवा, चिरोटे रवा जो म्हणतात ना, तो रवा इथे आपल्याला वापरायचा आहे. आता यात मी एक पळी कडकडीत तुपाचं मोहन टाकलेलं आहे. साजूक तूप मी कडकडीत गरम करून घेतलं होतं. तर तुपाचंच इथे आपल्याला चिरोट्यांसाठी मोहन वापरायचं आहे. आणि चमच्याने म्हणाल ना तर रोजचे पोहे खाण्याचे जे चमचे असतात ना त्या चमच्याने सहा चमचे हे मोहन होतं. सुरुवातीला तूप गरम होतं त्यामुळे मी चमच्याने हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं होतं. नंतर हे मोहन आपल्याला हाताने अशा पद्धतीने चुरून चुरून सर्व मैद्याला आणि रव्याला लावून घ्यायचं आहे. तर हे बघा छान असं हे मोहन मी व्यवस्थित चुरून चुरून मैदा आणि रव्याला लावून घेतलं आहे. मैद्याची हलकीशी मूठ वळते म्हणजेच आपलं जे मोहन आहे ना ते परफेक्ट झालेलं आहे. आता आपण यात थोडं थोडं पाणी टाकूया आणि याचं घट्टसर असं आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. चिरोट्यांसाठी पीठ भिजवताना आहे ना ते शक्यतो घट्टसरच भिजवायचं आहे. पीठ जर जास्त सैलसर असेल ना तर मग चिरोटे थंड झाल्यावर नरम पडतात, त्यामुळे अशा पद्धतीचं घट्टसर असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकत असाल बऱ्यापैकी घट्टसर असं हे पीठ आहे. तर आता आपण ह्या पिठावर झाकण ठेवूया आणि जवळपास एक पंधरा ते वीस मिनिटासाठी आपल्याला पीठ मुरण्यासाठी ठेवायचं, जेणेकरून आपण यात जो रवा टाकलेला आहे ना तो छान फुलून येईल. तर पीठ आपलं मुरतंय तोवर इकडे आपण चिरोट्यांसाठी लागणारा साठा तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी पाव कप कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लोअर नसेल तर त्याऐवजी तुम्ही इथे मैदा किंवा मग तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. आता यात मी दोन मोठे चमचे तूप टाकून घेतलेलं आहे आणि हे तूप आपल्याला कॉर्नफ्लॉवरमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान फेटून घ्यायचं आहे आणि याला क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत आपण हे फेटून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकत असाल अशा पद्धतीचं टेक्स्चर येईपर्यंत मी हे व्यवस्थित असं फेटून घेतलं आहे, म्हणजे आपले जे चिरोटे आहेत ना ते अगदी हलके फुलके बनतात. तर इथे आपला साठा तयार आहे आणि इकडे पीठही जवळपास पंधरा ते वीस मिनिटासाठी मस्त असं मुरलं आहे. आता हे पीठ मी परत एकदा एक ते दोन मिनिटासाठी मळून घेते आणि हलकंसं मऊसूत करून घेते. तर हे बघा पीठ व्यवस्थित असं मळून झालेलं आहे. आता ह्या पिठाचे मी उंडे तयार करून घेते. तर इथे आपल्याला आहे ना मध्यम आकाराचे उंडे तयार करायचे. आपण रोजच्या पोळ्यांसाठी जसे उंडे करतो ना त्यापेक्षा छोटेसे आणि लिंबाच्या आकारापेक्षा थोडे मोठे अशा पद्धतीचे उंडे मी करून घेणार आहे.
खूप जास्त मोठे उंडे आपल्याला करायचे नाही आहे, कारण आपल्याला याच्या एकदम पातळ अशा पोळ्या लाटायच्या आहेत, त्यामुळे पोळपाटावर सहजासहजी बसेल ना तेवढ्या आकाराचे तुम्ही उंडे करा. तर इथे मी सगळे उंडे करून घेतलेले आहेत. तयार उंड्यांपैकी एक उंडा इथे मी घेतलेला आहे आणि बाकीचे जे उंडे आहेत ना ते कापडाने झाकून ठेवायचे, म्हणजे त्याला आहे ना पापडी येत नाही. तर आता ह्या उंड्याची मी पोळी लाटून घेते. तर इथे आपल्याला ना पोळी लाटताना शक्य होईल तितकी पातळ याची पोळी लाटायची आणि पोळी लाटताना तेलाचा किंवा मग पिठाचा अजिबात सुद्धा वापर करायचा नाहीये. तर हे बघा, अगदी पेपरसारखी पातळ अशी पोळी इथे मी लाटून घेतलेली आहे. जेवढी पातळ शक्य होईल ना तेवढी पातळ पोळी लाटायची, म्हणजे आपले जे चिरोटे आहे ना त्यांना खूप सुंदर अशा नाजूक पाकळ्या पडतात. तर राहिलेले जे उंडे आहे ना त्यांच्यासुद्धा मी अशाच पद्धतीने पीठ किंवा मग तेलाचा वापर न करता एकदम पातळ अशा पोळ्या लाटून घेतलेल्या आहे. तर सहाही उंड्यांच्या पोळ्या इथे माझ्या लाटून झालेल्या आहे. आता आपण याची लेअरिंग करून घेऊया. तर त्यासाठी तयार पोळीपैकी एक पोळी मी पोळपाटावर घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने ना बोटाने आपल्याला याला साठा लावून घ्यायचा आहे. हातानेच साठा एकसारखा व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे आणि साठ्याची ना एकदम पातळ लेयर आपल्याला यावर करायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी व्यवस्थित असं हातानेच साठा पसरवून घेतला आहे. आता तयार पोळीपैकी दुसरी पोळी यावर मी टाकलेली आहे आणि सेम पद्धतीने अगदी पातळ अशी साठ्याची लेयर आपल्याला द्यायची आहे आणि राहिलेल्या पोळ्यांची अशाच पद्धतीने आपल्याला लेअरिंग करून घ्यायची आहे. तर इथे मी सहाही पोळ्यांची एकच रोल केलेला आहे. तुम्हाला जर हवं असेल ना तुम्ही तीन तीन पोळ्यांचे दोन रोलसुद्धा करू शकता. तर राहिलेली जी शेवटची पोळी आहे ना तीसुद्धा मी यावर ठेवून घेतलेली आहे आणि यावरसुद्धा अगदी पातळ असा साठ्याची लेअर करून घेतलेली आहे. तर सहाही पोळ्यांची इथे माझी लेअरिंग झालेली आहे. आता आपण याचा रोल तयार करून घेणार आहोत. तर रोल तयार करताना आहे ना अगदी घट्ट आपल्याला याचा रोल करायचा आहे, हवा यात अजिबात ठेवायची नाही, म्हणजे मग आपण जेव्हा चिरोटे लाटतो ना तेव्हा ते आतून तुटल्यासारखे होत नाही. तर हे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अगदी घट्टसर असा मी याचा रोल तयार करून घेते. तर अगदी हलके फुलके आणि एकदम नाजूक पाकळ्यांचे आपले हे जे चिरोटे आहे ना ते बनवून तयार होणार आहे आणि करायला अगदी सोपे आहे, मोजक्या साहित्यात बनवून तयार होतात. त्यामुळे ह्या दिवाळीला तुम्ही अशा पद्धतीचे हे चिरोटे नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडतील. तर रोल झाल्यानंतर हा रोल मी हलकासा पातळ करून घेतला होता. आता आपण याच्या लाट्या कट करून घेणार आहोत. तर चिरोट्यांसाठी ना लाट्या कट करताना छोट्या छोट्याच लाट्या कट करायच्या आहे, कारण चिरोटे जे आहे ना ते नाजूकच दिसायला छान दिसतात. खूप जास्त मोठ्या लाट्या केल्या ना तर मग खूप लाटल्यानंतर चिरोटेसुद्धा खूप मोठे होतात, जे की दिसायला अजिबात चांगले दिसत नाही. तर साधारण अर्धा इंच जाडीच्या इथे मी ह्या लाट्या कट करून घेतलेल्या आहे. सर्व लाट्या माझ्या कट करून झालेल्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकत असाल लाट्यांनासुद्धा खूप सुंदर असे लेयर्स आपले आलेले आहेत. तर आता ह्या लाट्या मी एका भांड्यात काढून ठेवते आणि याचे आपण चिरोटे लाटून घेऊया. तर लाट्या ज्या आहे ना ते आपल्याला एखाद्या ओलसर कपड्याने झाकून ठेवायचे आहे, म्हणजे लाट्यांना पापडी येत नाही. तर आता मी याचे चिरोटे लाटून घेते. चिरोटे लाटताना लेयर्सची जी बाजू असते ना ती आपल्याला वरती घ्यायची आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला याच्या लाट्या सॉरी चिरोटे लाटून घ्यायचे. तर हे बघा अशा पद्धतीने खूप पातळ चिरोटे लाटायचे नाही, नाही तर मग ते तळल्यानंतर आहे ना त्याला लेअर सुटत नाही. तर साधारण पुरीच्या जाडीच्या इथे मी ह्या चिरोटे लाटून घेतलेले आहे. अगदी हलक्या हाताने लाटा म्हणजे त्याचे लेयर्स दाबल्या जाणार नाहीत. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला हे चिरोटे लाटायचे आणि इतक्या जाडीचे लाटायचे. तर राहिलेले जे चिरोटे आहे ना ते सर्व चिरोटे इथे मी लाटून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकत असाल अगदी छोटे छोटे आपल्याला हे चिरोटे लाटायचे. तर आता हे चिरोटे मी तळून घेते. तर तळण्यासाठी इथे मी ऑलरेडी तेल गरम करत ठेवलं होतं. तेल आपलं कोमट आहे आणि गॅसची फ्लेमसुद्धा अगदी लो टू मीडियम आपल्याला ठेवायची आहे. लो टू मीडियम फ्लेमवर एकदम कोमट तेलात आपल्याला हे चिरोटे तळून घ्यायचे. चिरोटे तेलात सोडल्यानंतर अशा पद्धतीने झाऱ्याने त्यावर तेल सोडायचे, म्हणजे त्याच्या ज्या लेयर्स असतात ना त्या मोकळ्या व्हायला मदत होते आणि चिरोटे आतपर्यंत तळल्या जातात. तर अशा पद्धतीने तेल सोडत सोडत साधारण दोन एक मिनिटासाठी आपण हलक्याशा सोनेरी रंगावर येईपर्यंत हे चिरोटे तळून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकत असाल चिरोट्यांना किती सुंदर असा रंग आलेला आहे आणि भरपूर सारे पदरसुद्धा सुटलेले आहेत. फक्त हाय फ्लेमवर चिरोटे तळू नका, नाही तर मग ते वरतून तर लाल होतील पण मग आतून कच्चेच राहतील आणि थंड झाल्यावर नरम पडतील. तर राहिलेले जे चिरोटे आहे ना ते चिरोटेसुद्धा मी अशाच पद्धतीने तळून घेतले होते. आता चिरोटे हलकेसे कोमट आहे तोवरच यावर आपल्याला अशा पद्धतीने थोडीशी पिठी साखर भुरभुरून घ्यायची, म्हणजे चिरोट्यांना छान अशी चव येते. तर अशा पद्धतीने आपले भरपूर साऱ्या लेयर्स असणारे अगदी खारीसारखी खुसखुशीत दिवाळी फराळ विशेष खमंग चिरोटे तयार आहे. तर तुम्हीसुद्धा या दिवाळीला हे मस्त असे खुसखुशीत चिरोटे नक्की ट्राय करून बघा आणि आजचा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.